नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आपण उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि कोणत्या प्रभागातून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय?
जय महाराष्ट्र. माझं नाव अजय राजेंद्र मोहन अरोरा आणि मी प्रभाग क्रमांक दहा सिडको एन वन तिथनं फार प्रयत्न केले की मला अ, शिवसेना शिंदे गटापासून ते तिकीट मिळालं पाहिजे, ए बी फॉर्म. पण द- अडीच पावणे तीन वाजतापर्यंत मी वाट बघितली, फॉर्म काही मिळाला नाही. पण मी आतापर्यंत मी निष्ठावान आहे, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे. मी इंडिपेंडंट फॉर्म भरलेला आहे. धन्यवाद.
तुम
अहो साहेब, पक्षाकडे मागणी केली होती म्हणजे हे बघितलं का तुम्ही?
मग आपल्याला का डावलण्यात आलं, काय कारण?
ते बघा, का प्रॉब्लेम असं माहिती आहे का कसं असतं ते साहेबांना माहिती आहे, आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे. प्रॉब्लेम काहीच नाही. त्यां ते इतके मोठी जागा सांभाळू लागले, त्यांच्याकडे भरपूर अ, गोष्टी असतात. माझा काही मोठा प्रॉब्लेम नाही आहे, ते बघणार शेवटी कसं काय.
तुमच्या प्रभागामध्ये नागरिक समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही जर निवडून आला तर तुम्ही काय क- कसं करणार, त्या समस्या कशा सोडवणार?
हे बघा, आता तर मी इंडिपेंडंट फॉर्म भरलाय, मला एवढं माहिती आहे मी हे सगळं कार्य समाजसेवासाठी करू लागलो. कोणताही फोन कॉल आला मला ते मी नोंद घेणार आणि त्याच्यावर मी तोडगा काढू काढून देणार. धन्यवाद.
आपलं नाव?
अजय राजेंद्र अरोरा.